नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विद्यापीठाच्या परीक्षेतील उत्तर लेखन या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. सध्या तुम्ही विद्यापीठाच्या परीक्षेसाठी फॉर्म्स फिलअप करत आहात, त्या दृष्टीने आपले जे काही विषय आहेत त्या विषयाच्या संदर्भात तुम्हाला स्वतःला तर माहिती असेलच, परंतु एखाद्या वेळेस जर नसेल तर ती माहिती आपण क्लिअर करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. परीक्षा फॉर्म भरत असताना आपले विषय आपल्याला समजून येणं आणि तो फॉर्म फिलअप करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर येणाऱ्या परीक्षेसाठी उत्तर लेखनाची कला कशा पद्धतीनं आपण विकसित करावी याबाबतची माहिती अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे, परंतु ती तुमच्या लक्षात असेल नसेल, आजच्या या व्हिडिओमध्ये त्याच पद्धतीचा आपला हा उद्देश आपण पूर्ण करूया. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकचं नोंद केलं की निश्चित मला अशाच नवनवीन गोष्टीसाठी तुमची प्रेरणा मिळते. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही विद्यापीठाच्या परीक्षेचे फॉर्म भरत आहात. हे फिलअप फॉर्म करत असताना तुम्ही तुमच्या पद्धतीनं काळजी घेतही असताल, परंतु ती काळजी ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेला प्रथम वर्षामध्ये आपले जे काही विषय आहेत, नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपल्या विषयाचा जो गट आहे तो गट आपला निश्चित झालेला आहे. मात्र तो काळजीपूर्वक परीक्षा फॉर्ममध्ये भरा, कारण की नंतर तुमचं ज्यावेळेस हॉल तिकीट येतं त्यावेळेला तुम्हाला अडचण येण्याची शक्यता असते, किंवा एखाद्या वेळेस तुम्ही जो विषय भरला तोच जर तुम्हाला जर समजा नसेल किंवा तुमचा तो विषयच नसेल, चुकून तुमच्याकडून भरला गेला असेल तर प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. कारण आपण एका विषयाचा अभ्यास करू आणि आपल्या हॉल तिकीटवर दुसराच विषय असेल तर अडचण होईल, म्हणून ती काळजी आत्ता आपण घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता त्यानंतरची नेक्स्ट जी काही स्टेज आहे, लगेचच तुमची परीक्षा येणार आहे, त्या परीक्षेमध्ये आपल्याला NEPच्या माध्यमातून उत्तर लेखनाची जी काही कला आहे ती कशा पद्धतीची विकसित करायची हे सुद्धा माहीत होणं गरजेचं आहे. हे माहीत कसं होईल, तर जोपर्यंत आपण लेखन सुरुवात करत नाही लिखाण करण्यासाठी तोपर्यंत आपल्याला हे माहीत होत नाही. मग आपण पाहतो की आपले जे काही वर्ग झालेले असतात त्यामध्ये आपण बहुतेक गोष्टी समजून घेतलेल्या असतात, परंतु त्या समजून घेताना आपल्याला पूर्णतः लेखन कौशल्य येईलच असं नाही, मात्र येणाऱ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धा परीक्षेच्या येणार आहेत तुम्हाला, त्यासुद्धा आता theory टाईप येणार असल्यामुळे तुम्हाला विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये तुमची लेखन कला ही सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सिद्ध करणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्याला ही अडचण बऱ्याच वेळेस भासते, कारण की 12वीपर्यंत अशा सर्व गोष्टीसाठी कुठल्याही पद्धतीने विद्यार्थी सराव करत नाही. मात्र विद्यापीठ पातळीवर हा सराव करणं गरजेचं आहे. आता हा सराव कशा पद्धतीनं करायचा, तर आपण आपले जे काही विषय निवडलेले आहेत ते विषय निवडत असताना, कारण की या ठिकाणी दोन पातळीवर तुम्हाला हे विषय आहेत. पहा, फर्स्ट इयरला तुमचा चॉईस आणि सेकंड इयरला तुम्ही जे काही तुमचं मेजर मायनर असं वर्गीकरण केलेलं आहे, त्यापैकी तुमचा जो मेजर विषय आहे हा महत्त्वाचा आहे. तो तुमचा केअरफुली परीक्षेच्या फॉर्ममध्ये फिलअप होणे अतिशय गरजेचं आहे. आपण असं पाहतो की ज्या वेळेला आपण प्रवेश घेतो त्यावेळेला आपल्या काही आयडियाज क्लिअर नसतात किंवा आपले मित्र सांगतात म्हणून आपण काही डिसिजन्स घेतलेले असतात, विषयाच्या संदर्भात आपल्याला माहिती नसते. मात्र ज्या वेळेला प्रत्यक्ष आपण अभ्यास करतो त्यावेळेला ही गोष्ट आपल्याला लक्षात येते आणि ती गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर आपली वेळ निघून गेलेली असते. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये वेळेला तुमचं तेवढंच महत्त्व आहे, कारण तुमचा जो काही पॅटर्न आहे तो पॅटर्न बदलत चाललेला आहे, नवनवीन गोष्टी तुम्हाला येऊ घातलेल्या आहेत, त्यांना तुम्हाला सामोरं जायचं आहे. आता आपलं उत्तर लेखनाच्या कलेमधला पहिला जो काही मुद्दा आहे, कारण तो पहिला मुद्दा तुमचा प्रश्न वाईज उत्तर तुम्हाला ज्या पद्धतीने लिहायचे ते कशा पद्धतीने सोडवायचे हे सुद्धा लक्षात असावं. तुम्ही वर्षभर किंवा पहिल्या टर्ममध्ये तुमचा अभ्यासक्रम शिकत राहिलेला आहात किंवा तुम्ही शिकून घेत आहात. येणाऱ्या काही दिवसामध्ये तो तुमचा अभ्यासक्रम सुद्धा पूर्ण होईल, परंतु तो अभ्यासक्रम पूर्ण होत असताना तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप बहुतेक वेळा तुम्हाला तुमच्या प्राध्यापकांनी दिलेलं असेल. मात्र जर दिलेलं नसेल तर त्यामधलं म्हणजेच सामाजिक शास्त्रासाठी जे स्वरूप आहे ते स्वरूप तुम्हाला किमान माहीत होणं तरी अत्यंत गरजेचं आहे. पहिला प्रश्न आपण हाती घेतला, त्यामध्ये आपल्याला जे काही शॉर्ट नोट्स आहेत त्या शॉर्ट नोट्स सोडवायच्या. या ठिकाणी मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं की पहिला प्रश्न तुमचा कंपल्सरी आहे, सक्तीनं तुम्हाला तो सोडवायचाच आहे. म्हणजे काय की त्यामध्ये जे काही तुम्हाला बीट दिलेले असतील ते सर्व बीट तुम्हाला सोडवायचे आहेत पहिल्या प्रश्नाची. आणि सर्वात महत्त्वाची त्यामध्ये गोष्ट सुद्धा, त्याला जे काही गुण आहेत ते गुण अतिशय कमी कमी असल्यामुळे तुम्हाला त्याच्यावर जो भर आहे तो कमीच द्यायचा आहे.
म्हणजे सर्वसाधारणपणे एका शॉर्ट नोटसाठी एक जे तुमचं अर्ध पेज आहे हे सुद्धा तुमचं उत्तर लेखन पुरे आहे, कारण त्याला गुणच कमी आहे, तेवढ्याच तुमची शॉर्ट नोट तुम्हाला लिहायची आहे. मात्र दुसऱ्या प्रश्नापासून सहाव्या प्रश्नापर्यंत तुम्हाला त्यापैकी जे काही प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे 3 प्रश्न जे सोडवायचे आहेत नंतरचे प्रश्न क्रमांक 2 ते 6 पर्यंतचे, त्यामधील 3 प्रश्नांना तुम्हाला जास्तीत जास्त वेळ देणं गरजेचं आहे. आणि तो वेळ तुमचा जो निर्धारित केलेला आहे त्या निर्धारित वेळेनुसार तुम्ही त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. मग हे नियोजन आपण जर केलं तर मग आपला वेळ जास्तीत जास्त या दीर्घोत्तरी प्रश्नासाठी खर्च होईल. म्हणून जो पहिला प्रश्न आहे त्याला कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करणं अपेक्षित आहे, कारण त्याच्यासाठी जे काही गुणदान आहे ते गुणदानच तुम्हाला कमी स्वरूपाचं आहे. आणि म्हणून मागच्या जो काही विद्यार्थ्यांचा अनुभव आहे तो काय आहे, तर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त पहिल्या प्रश्नावर जास्त भर दिला आणि नेक्स्ट क्वेश्चन्स सोडवलेच नाही किंवा कमी कमी सोडवले. अशा वेळेला आपल्याला गुण कमी मिळण्याची शक्यता असते. म्हणजेच आपल्याला एकूण जे काही 4 प्रश्न सोडवायचे आहेत त्या 4 प्रश्नापैकी पहिल्या प्रश्नावर शॉर्ट नोटच्या माध्यमातून कमीत कमी वेळेमध्ये जास्त लिहायचंय आणि नेक्स्टच्या जे काही दुसऱ्या क्वेश्चनपासून सहाव्या क्वेश्चनपर्यंत जे 3 प्रश्न सोडवायचे आहेत, असे एकूण तुम्हाला 4 प्रश्न सोडवायचे आहेत, त्याचं नियोजन तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता ही जी काही तुमची विभागणी आहे, ही विभागणी जर आपण लक्षात घेतली तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला वेळ तुम्ही निश्चित करून घेणं आवश्यक आहे. आणि तो वेळ किती आहे, तर तुम्हाला सर्वसाधारणपणे जो वेळ परीक्षेचा निर्धारित दिलेला आहे त्या वेळेला तुमच्या 4ने त्याला जर तुम्ही भागितलं तर तुम्हाला तुमचा वेळ निश्चित होईल. म्हणजे परीक्षा हॉलमध्ये एका प्रश्नासाठी किती मिनिटे आपल्याला द्यावयाची आहेत हा वेळ आपण निर्धारण केलं की निश्चित आपल्याला गुणदान सुद्धा चांगल्या पद्धतीचं होतं. हा झाला तुमचा theory पॅटर्नचा भाग. यामध्ये तुम्हाला तुमच्या उत्तराची स्पीड सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. जास्तीत जास्त उत्तर लिहिण्यासाठी तुमची स्पीड तुम्हाला वाढवावी लागेल. अक्षराला तुम्ही आता काही करू शकणार नाही, मात्र त्यामध्ये जो मॅटर लिहितात त्याला मात्र महत्त्व राहतं, हे लक्षात असू द्या. त्यासाठीच तुम्हाला ही तयारी करणं हे लक्षात घेणं अपेक्षित आहे.
विद्यापीठाची परीक्षा जसजशी जवळ येईल तसतसं तुमची धांदल उडण्याची शक्यता आहे, ती धांदल उडू नये याच्यासाठी आपण या विद्यापीठ उत्तर लेखनाच्या कलेच्या संदर्भात काही चर्चा जी की नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तुमचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नच्या अनुषंगाने केलेली आहे, जी की तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये उपयोगी ठरणारी आहे. भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षा ज्या ज्या कुठल्या तुम्ही देताल त्याच्यासाठी सुद्धा उपयोगी ठरणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला theory टाईपचं उत्तर लिहायचं आहे त्या ठिकाणी म्हणजेच हा सर्व सराव करणे आणि आपण परीक्षेला सामोरं जाणे यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि येणाऱ्या या नवरात्र महोत्सवाला तुम्ही चांगल्या पद्धतीनं सामोरं जाऊन त्याबाबतच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देऊन हा आजचा व्हिडिओ आपण थांबूया. धन्यवाद.